ಸ್ರೋತೆ ಅಧ್ಯಾಯ ಅಥವಾ ಬ್ರಹ್ಮಾಕ್ಷರ ನಿರ್ದೇಶ ಬ್ರಹ್ಮಕ್ಷರ ನಿರ್ದೇಶ ಅಧ್ಯಾಯತ್ श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्म म्हणजे काय कर्म कशाला म्हणतात अध्यात्म म्हणजे काय आणि अधिभूत आणि अधिदैवत म्हणजे कोण हे सारे विस्ताराने समजावून सांगणार आहेत आत्तापर्यंत श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला जे ज्ञान दिले त्यामुळे अर्जुनाची स्थिती कल्पवृक्षाच्या बागेत बसल्याप्रमाणे झाली आहे त्याचे चित्त पूर्णपणे कृष्णमय झाले आहे ज्याप्रमाणे ताण्या मुलाच्या आईला त्याची तहानभूक कळते त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात काय चालले हे भगवंतांना कळत आहे अर्जुनाने आपल्या मनातील शंका प्रश्न रूपाने विचारण्यापूर्वीच त्या भगवंतांना कळत असल्यामुळे ते, असल्या ते अर्जुनाच्या प्रश्नांना तत्परतेने उत्तरे देतात जे ह्या देहात काठोकाठ भरले आहे आणि ज्याचा कधीही नाश होत नाही ते आकाशाच्या पदरातून गाळून घेणे इतके सूक्ष्म आहे आणि तरीही ते छिद्र असलेल्या देहातून गळून जात नाही आणि मानवाच्या बुद्धीने कितीही प्रयत्न केले तरी ते वेगळे काढता येत नाही त्याला परब्रह्म असे म्हणतात शरीरातून निघून गेले की ते विश्वमय होते आणि विश्व पण लोपले तरी त्याचा नाश होत नाही ते नित्य असते ब्रह्माचा हा नित्य असण्याचा स्वभाव म्हणजे अध्यात्म शून्याच्या बरड जमिनीतून हा हे कोम हम बहुश्याम हा अधिसंकल्प उत्पन्न झाला त्या संकल्पातून अनंत ग्रहगोलांसह विविधतेने नटलेले हे प्रचंड विश्व निर्माण झाले हे विश्व त्याच्या निर्मितीपासून अखंडपणे क्रियाशील आहे हे विश्व निर्माण करून ते क्रियाशील ठेवणारा गोचर असा कोणीही कार्य करणारा दिसत नाही अशा प्रकारे अव्यक्ताच्या ठिकाणी कर्त्यावाचून प्रत्यक्ष दिसणारा आकार उत्पन्न करण्याचा जो व्यापार आहे त्याला कर्म असे म्हणतात ज्याचे अस्तित्व खोटे असते आणि त्याला पंच महाभूते एकत्र येऊन रूप देतात ते पंचमहाभूतांच्या आश्रयाने राहते त्यांच्यात संयोगाने दृष्टीस पडते आणि विनाशकाली लय पावते त्याला अधिभूत असे म्हणतात देहाकडून घडत असलेल्या क्रियांचे चांगले वाईट उपभोग ज्याला घ्यावे लागतात तो इंद्रियांचा स्वामी आहे मरण पावल्यावर देहाचे संकल्प रूप पक्षी ज्यावर बसतात त्या जीवाला अधिदैवत असे समजावे जीवाला भोगला भोगाल भोगावी लागणारी सुखदुःखे जो सहन करतो तो अधियज्ञ खरे म्हणजे अधिभूत आणि अधिदैवत हे मीच असतो उत्तम कसाचे सोने हिनकटाला मिळाल्यामुळे सोन्याचा उत्तमपणा कमी होत नाही परंतु जोपर्यंत हिनकट सोन्याबरोबर आहे तोपर्यंत त्याला हिनकट सोनेच म्हटले जाते अधिभूत अधिदैवत आणि अधियज्ञ हे जेव्हा अज्ञानाच्या पदराने झाकलेले असतात तोपर्यंत ते वेगळे मानले पाहिजेत माणसाचा अहंकार गेला म्हणजे अज्ञान दूर होते ते चैतन्य जाणीव उरते ती स्थिती म्हणजे अधियज्ञ मी जे योग मार्ग सांगितले आहेत त्या सर्वांचे ध्येय म्हणजे अधियज्ञ तत्वाचा अनुभव प्राप्त करून घेणे या योग मार्गांनी प्रथम ज्ञान होते ते ज्ञान ज्ञेयाशी समरूप होते आणि ज्ञेया रूपामध्ये उरते ते जे उरते तोच अधियज्ञ म्हणजे ब्रह्म अर्जुनाला ब्रह्म समजले आहे हे, हे भगवंतांच्या लक्षात येते आणि ते अर्जुनाला म्हणतात की तू उत्तम प्रकारे ऐकतो आहेस हे ऐकून अर्जुनालाही आनंद होतो आपला ताण्या मुलगा तृप्त झाल्यामुळे आईला जसा आनंद होतो तसा आनंद आनंद भगवंतांना होतो आणि त्यांच्या अंगी अष्ट सात्विक भाव उत्पन्न होतात आता ते शांत झालेल्या अमृतांच्या लाटांप्रमाणे कोमल आणि सरळ असे बोलू, ला, बोल बोलू लागतात अज्ञान लोपू लागल्यावर ज्ञानही लोपू लागते लाकूड पेटल्यावर अग्नी जसजसे लाकूड जाळत जातो तसतसा अग्नीचाही नाश होतो सर्व मी जो अधियज्ञ असतो त्याचे ज्ञान झाल्यामुळे ही स्थिती होते या अधियज्ञाची जाण असावी ह्यासाठी काही लोक नेहमी जागरूक असतात ते देहाला वस्त्र मानतात त्यांचे सर्व चित्तभाव अंतरात तो मी जाणतो असतो तिकडे वळलेले असतात बाहेरील वस्तूंबद्दल त्यांना आकर्षण वाटत नाही माझे नित्य स्मरण करणाऱ्यांची देहवस्त्रे गळून पडल्यावर ते मलाच येऊन मिळतात मी स्वतंत्र आहे हे नित्य ध्यानात ठेवून तू तुझ्या तु तु हातून घडणाऱ्या वा तुझ्या बाबतीत इतरांकडून घडणाऱ्या व्यवहारांकडे पूर्ण तटस्थपणे पाहत जा जे जे होत असते ते, ते ते सर्व माझ्यामुळे व माझ्याच असण्याने घडत असते हे एकदा तुझ्या बुद्धीने पक्के धारण केले की तू सदा सर्वदा आणि सर्वत्र माझा अनुभव घेत राहशील अशी मनोबुद्धी राखून तू युद्धासाठी सिद्ध हो सदा सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेता यावा ह्यासाठी तू मनपूर्वक अभ्यास केला पाहिजे सर्वांभूती मी हा भाव चित्तारूप धारण करून तो साधत साधत चित्त आपोआप स्थिर होते आणि नंतर ते चैतन्यमय होते हे चैतन्य आकाशापेक्षा मोठे आणि परमाणूपेक्षाही सूक्ष्म असते ह्याला आकार जन्म मृत्यू असे काहीच नसते विश्वामधील सर्व भासमय कार्य त्याच्यामुळेच होत असतात हे पूर्ण प्रकाशमय चैतन्य चर्चक्षूंना दिसत नसले तरी ज्ञानी पुरुषांना नित्य आणि स्पष्ट जाणवते असे ज्ञानी पुरुष प्रणयकाली त्या चैतन्य ब्रह्माचे चै ज्ञान करतात आणि चैतन्यमय होतात प्रयाणसमयी ते उत्तरेकडे तोंड करून पद्मासनात बसतात आणि योगाभ्यासाच्या क्रमात प्राप्त झालेले सुख अंतकरणात साठवून सर्व थैव अंतरात वळवितात त्यांच्या चांगल्या वासनांचे अवशेषही नाश पावतात त्यांना साध्य असलेल्या योग साधनेचा आधार घेऊन ते कुंडलिनीला जागे करतात आणि तिला चा मार्गाने वर ढकलतात नंतर हे प्राणचैतन्य विश्वचैतन्याशी एकरूप होऊ लागते आणि घंटेचा नाद ज्याप्रमाणे घंटेतच लय पावतो त्याप्रमाणे योगी देह सोडतात म्हणजेच परब्रह्म असा मी त्याच्या ठिकाणी येऊन स्थिर होतो हे अक्षय स्थान मिळवणे हेच योगीजनांचे ध्येय असते ते प्रकृतीच्या पलीकडचे आहे म्हणून त्याला परमात्मा रूप म्हणतात बुद्धीला प्रकृतीचे सर्व ज्ञान झाल्यावर ती आपले स्वतःचे ज्ञान पाहू लागल्यावर ती जाणीव शून्य होते ही जाणीव शून्यता म्हणजेच अक्षर तत्वाची प्राप्ती ह्या तत्वाविषयी बोलताना वेदांचे ज्ञान तोकडे पडते ज्ञानयोगी हे ज्ञान कसे साधतात ते ऐक ते मनाला अंतर्मुख करतात नंतर ते प्राण आणि अपान वायूंवर ताबा मिळवतात प्राणशक्तीला क्रमक्रमाणे हृदयकाशांपर्यंत आणून तिथे ते स्थिर ठेवतात तिथे ओंकाराचे म्हणजेच प्रणवाचे स्मरण करतात जो पुरुष देह सोडतो तो मलाच येऊन मिळतो प्रणव म्हणजे एकाक्षर ब्रह्म होय अर्जुना तुला असे वाटत असेल की ह्या प्रणवाचे अंतकाली स्मरण करता आले नाही तर काय होईल देह रागांनी जर्जर झालेला असतो इंद्रिये काम करत नसताना मग अंतकरणात ओंकाराचे स्मरण कसे साधेल अंतकाली प्रणवाचे स्मरण करणे हाच एक मात्र उपाय नाही जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्या अंतकाली मी त्यांचा सेवक होतो माझ्यावर जे प्रेम करतात त्यांचे ब्राह्म गोष्टींबद्दलचे प्रेम संपत आलेले असते विषय सुखांचा त्यांनी त्याग केलेला असतो त्यामुळे तहान भूक या पिढ्यांचा त्यांना त्रास होत नाही त्यांनी माझ्यावर जे प्रेम केलेले असते त्यामुळे मी त्यांचा ऋणी झालेला असतो ते ऋण फेडण्यासाठी मी त्यांच्या अंतकाली त्यांच्या अंतर्मुख करतो त्यामुळे त्यांना मरणाच्या वेळी होणाऱ्या यातना जाणवत नाही त्यांना फक्त आत्मप्रेमाचा म्हणजेच माझा अनुभव येत राहतो देह असूनही देहाची जाणीव उरत नाही त्यांना देह टाकण्याचे दुःख कसे होईल माझ्यावर प्रेम करणारे असे भक्त देह टाकताच मला येऊन मिळतात मग त्यांना पुन्हा देह धारण करावा लागत नाही कारण ते मदरूप झालेले असतात इतर मार्गांचे आचरण करणाऱ्यांना मात्र पुन्हा संसारात पडावे लागते सत्य लोक हा श्रेष्ठ लोक मानला जातो तेथील दिवसाच्या एका प्रहर काळात स्वर्गातील चौदा इंद्र होऊन जातात इहलोकीची चार युगांची चौकडी होते हजार चौकड्यांचा सत्यलोकी एक दिवस आणि तितक्याच चौकड्यांची एक रात्र होते ह्या पूर्ण संपूर्ण दिवसात स्वर्गातील देवतांची आयुष्या मागून आयुष्य जातात संपतात आणि येतात सत्य लोकातल्या पुरुषांनाही पुन्हा जन्म घ्यावा लागतो तेथेही ते जन्म मृत्यू आहेत अर्जुनावरील जन्म मृत्यूचे फेरे कसे होतात हे ऐकल्यावर तुला वाटेल की ही सृष्टी उत्पन्न होते आणि नंतर तिचा नाश होतो पण तसे नाही तसे होत नाही ज्याप्रमाणे दुधाचे दही होते त्याप्रमाणे तत्व तेच राहून नाश आणि बदल बाह्य रूपात होतो सोन्याच्या गोळ्याचे दागिने केले किंवा दागिन्यांपासून सोन्याचा गोळा बनवला तरी दोन्ही स्थितीमध्ये सोने हे तत्व बदलत नाही त्याचप्रमाणे वस्तुतत्व म्हणजे परब्रह्म व्यक्त आणि अव्यक्त होते व्यक्त आणि अव्यक्त ही शब्दांची केवळ योजना आहे वास्तविक वस्तुतत्वाचे वर्णन करून सांगणे हे शब्दापलीकडचे आहे जे आकाराला आले असताही ज्याचे निराकरण पण जात नाही आणि आकाराचा नाश झाला असता त्याची नित्यता बिघडत नाही त्याला अक्षर तत्व म्हणजे नाश न पावणारे तत्व असे म्हणतात हे अक्षर तत्व प्रत्येकाच्या हृदयात झोपलेल्या अवस्थेत असते त्यामुळे देह मन बुद्धी यांच्याकडून होत असलेल्या कुठल्याही कृतीशी त्याचा संबंध नसतो देहामध्ये शया शे, शयनावस्थेत असलेल्या ह्या तत्वाला पुरुष म्हणतात देहाच्या इतक्या जवळ असूनही त्याच्या एखाद्या अंशाचेही ज्ञान वेदांना होत नाही म्हणून योगीश्वर त्याला परात्पर म्हणतात जो एकनिष्ठ भक्त कायावाच्या मनाने दुसरे काहीच जाणत नाही त्याच्या एकनिष्ठेचे पीक देणारे ते उत्तम शेत आहे अर्जुना हे त्रैलोक्य भगवद रूप आहे असा खरेच ज्यांना मनोभाव आहे त्या आस्तिक भक्तांचा हा आश्रमच आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर तद्रुपतेला पावतो अज्ञान आणि त्याचे कार्य जग ज्या परमात्म्यारूपी गावाला गेले असतात जे आपणच मोक्ष होऊन राहते तुपाचे ज्याप्रमाणे पुन्हा दूध होत नाही त्याप्रमाणे ज्या प्रत गेले असता पुन्हा जन्म नाही तेच माझे उत्तम ठिकाण होय हे गुह्य वर्म मी तुला स्पष्ट करून सांगितले आहे जे योगी अकाली देह सोडतात त्यांना पुन्हा देह धारण करावा लागतो पण शास्त्रोक्त शुद्ध काली जर देहाचे अवसान झाले तर तक्षणी ते योगी ब्रह्म होतात मोक्ष आणि पुनर्जन्म हे दोन्ही कालाच्या स्वाधीन आहेत मरणकाल जवळ आला असता पंच महाभूते आपापल्या रस्त्याने जातात योगीजन देहत्याग करताना काळवेळचे भान ठेवतात त्यांनी देह ठेवण्यासाठी योग्य वेळ साधली तर ते मुक्त होतात पहिला मार्ग परमगतीला नेतो त्याला अर्चिरा मार्ग म्हणतात या मार्गात जठराग्नी ही पहिली पायरी अग्नीचे तेज ही दुसरी पायरी दिवस ही तिसरी पायरी आणि शुक्ल पक्ष ही चौथी पायरी आणि उत्तरयानातील सहा महिन्यांपैकी एक महिना ही जिन्याची वरची पायरी अशा क्रमाने गेल्यावर योगी मोक्ष सिद्धिरूप घरात प्रवेश करतो मनुष्याच्या मरणसमयी कफ वा ताफी दोषांच्या अतिभराने अंत करण्यात काळोख होतो सर्व इंद्रियांची गती कंठू कुंठित होते स्मृतीला भ्रम उत्पन्न होतो तो मरतही नाही आणि सावधही नसतो आणि आयुष्य मरणाची वेळ पाहत असते आषाढ ते माघ या सहा महिन्यांतील कृष्ण पक्षांची रात्र असा कुयोग जमून आल्यानंतर जो मनुष्य देह ठेवतो हो त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो असा मनुष्य ब्रह्म योगी असला तर तो चंद्र लोकांपर्यंत आणि तेथून मार्ग फिरतो मरण काल दैवाधीन असतो पण योगीजनांना आपली मुक्ती दैवाधीन ठेवायची हे पटेना तेव्हा आपण केवळ वस्तुतत्वच आहोत या दृढ निच्छेने ते, ते चिंतनशील योगी स्वतःकडेच पाहू लागले आणि त्यांना बंध आणि मोक्ष ह्या कल्पनाच व्यर्थ वाटू लागल्या त्यांना देहबंध आणि देहभाव उरले नाही देव कुठेही कसाही आणि केव्हाही पडला तरी वस्तुतत्वात काहीच फरक पडत नाही हे त्यांच्या लक्षात आले ऐहिक परलौकिक आणि सर्व प्रकारच्या तपांनी मिळणारी फळे त्यांना क्षुद्र वाटू लागली ब्रह्मसुख हे निर्भय आणि अव्ययी आहे अशी त्यांची खात्री झाली ते परमगतीचे चिंतन करत राहिले असे योगीही मला अभिप्रेत असलेले परमोच्च स्थान गाठतात सर्व चराचर्ज्याचा भाग आहे ब्रह्मदेव आणि शिव यांना जो पूजनीय वाटतो योगीजन ज्याला आपली श्रेष्ठ संप ती सम मानतात सर्व शक्तिमतांचे जो सामर्थ्य आहे जो आनंदाची निखळ मूर्ती आहे सर्व विश्व विश्वपसाराचा जो उगम आहे सर्वज्ञता ज्याच्या आधाराने चालते तो युदुकुलदीपक अर्जुनाला वरीलप्रमाणे उपदेश करत आहे संजय कुरुक्षेत्रावर चाललेल्या प्रसंगाचे वर्णन ध्रुत राष्ट्राला ऐकवत आहे आणि तो संवाद मी ज्ञानदेव तुम्हाला सांगत आहे तो तुम्ही ऐका या ठिकाणी अध्यायी आठवा समाप्त झाला आहे